श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थोध्याय. श्री गणेशाय नमः. swami नामाचा जप करता चारी पुरुषार्थ येते हाता. swami चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देती स्वइच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयांचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळाप्पाची सद्गुणिकांता तेही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद swami सेवेचा. swami केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणून या लग्न येती दूरदेशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्यात फसले. ऐसे आले किती एक भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदिक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकांप्रती तत्काळ. योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हसुनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादी लागला. हा swami नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयांनी निंदिले समर्थांचे अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जनसंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला भूत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनींचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तयांते. कोणी नवसाते करती कोणी आणून या देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. swami पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटती. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी. तेथून या उठले दोघे संन्यासी. त्या दिवशी राहील केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्जसे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. चतुर्थोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.